नमस्कार शेतकरी मित्रांनो, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत देवळा तालुक्यामध्ये, जिथले आपले हे रेड प्लस वापरणारे शेतकरी आहेत की त्यांनी चांगल्या प्रकारे आपलं माल बनवला आहे. तर त्यांना आपण विचारूया की त्यांना रेड प्लस सेवन कसं वाटलं. दादा, आपला परिचय सांगा.
मी प्रदीप काशीनाथ हिरे, राहणार देवळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
हं. काका, बियाणाचा उतार कसा मिळाला होता आपल्याला?
बियाणाचा उतार एकच नंबर नव्वद टक्के मिळाला.
नव्वद टक्के मिळाला होता. त्याच्यानंतर तुम्ही बियाणं उतरल्यानंतर काही मर वगैरे?
नाही, मर बीर काही झाले नाही. फक्त मी त्याला एक फवारा मारला होता रोपला, फक्त एकच अं, साप पावडर मारलेली होती.
हं. साप पावडर मारली.
हो.
त्याच्यानंतर लागवड किती दिवसात झाली आपली?
लागवड अं, माझा अंदाज पंचेचाळीस शेहेचाळीसच्या दिवशी लावली.
रोप दिवशीमध्ये लागवड केली तुम्ही.
हो.
त्याच्यानंतर लागवडीनंतर कांदे कांद्याला फवारणी वगैरे किती झाली?
फवारणी त्याला एकच फवारा मारला फक्त.
एकच फवार आणि साप पावडर आणि रोको.
हा, साप पावडर आणि रोको मारलं होतं. हम्म.
लागवडीनंतर आज किती दिवस झाले आपल्याला काढून हा माल? म्हणजे किती दिवसानंतर आपण जमिनीतून काढायला सुरुवात?
अं, मी अडीच महिने झाले असतील, म्हणजे हा अडीच महिन्यात
आज अडीच महिन्यामध्ये आपण काढणी करून घेतली.
काढला मी. हो.
तर तुम्हाला साईज आणि कलर वगैरे कसा मिळाला तुम्हाला?
साईज एकदम भारी भेटली, कलर बी चांगला आहे.
हम्म.
फक्त वातावरण जर अजून क्लीन राहिलं असतं तर अजून फरक पडला असता.
अजून फरक पडला असता. अं, पाऊस पडून गेले असल्यामुळे तर थोडी जमिनीची माती वगैरे उपटताना जमिनीची माती लागून गेली त्यांना,
हो हो, माती आली हा. पाणी पडला आणि लगेच काढलं, त्याच्यामुळे ते थोडं चिखल आलं.
त्याच्यामुळे थोडीशी माती आलेली आहे कांद्याला.
हम्म.
नाही तर मग मालाला तुम्ही बघू शकतो त्यांनी काढून इथं असं अं, घोडी मारून ठेवलेली आहे.
हम्म. चकाकी आहे.
म्हणजे इथं बी चालू आहे, परत वरच्या शेतामध्ये पण आहे, काढणी चालू आहे त्यांची. तर तुम्ही बियाणं वापरून अं, खुश आहात?
हो, शंभर टक्के.
तर पुढच्या वर्षी तर नक्कीच वापरणार?
न मग आम्ही पुढच्या वेळी उन्हाळी बी वापरू.
नाही वापरणार.
हम्म.
तर तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगणार की रेड प्लस हे
हो मग. मी तर प्रत्येकाला तेच सांगेल ना, माझा पाया कांदा हे ना, हा इथे आहे ना समोर दिसत मग.
प्रत्यक्षात आपण आपल्या घरी यांच्या घरी येऊन बघू शकतो की माल कसा तयार झालेला आहे.
हा.
धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, kanda biyane क्षेत्रातील विश्वासाचे नाव.